मराठी साम्राज्याचे पहिले छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवन सर्व अर्थाने दीपस्तंभासारखे सर्वांनाच मार्गदर्शक आहे. या स्फूर्तिदायी स्मृती राहाव्यात म्हणून देवगड तालुक्यातील पाळेकरवाडी येथे सुमारे 50,000 चिरे वापरून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि किल्ला बांधून काढला आहे. यासाठी गावातील लोकांनी आर्थिक मदत केली आहे. गावच्या माहेरवाशींनी सुद्धा हातभार लावला. गावच्या तरुणांनी अंगमेहनत करून स्वतः किल्ला बांधून काढला आहे. हा किल्ला भव्य असून यामध्ये छत्रपतींची 7 फूट उंचीची पाषाणी मूर्ती बसवण्यात आली असून 14 फूट उंचीचे मेघडंबरी बनवण्यात आली आहे. मेघडंबरी मुंबई येथील कलाकारांनी बनवले आहे. आपले काम आटोपल्यावर गावातील तरुण किल्ला बांधायला घेत असत. रात्री 2:30 ते 3 वाजेपर्यंत जागून हा किल्ला उभा करण्यात आला आहे. छत्रपतींच्या मूर्तीचे पूजन 2024मध्ये होणाऱ्या शिवजयंती निमित्त करण्यात येणार आहे. प्रेरणा देणारी ही वास्तू उभी करण्याची कल्पना गावच्या लोकांनी मांडली आणि पूर्णही केली. हा किल्ला पाहण्यासाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक शिवप्रेमींनी पाळेकरवाडीचा रस्ता धरला आहे.